पाण्यासाठी उपसरपंचानं चक्क भीक मागितलेली आहे. तुमसर तालुक्यातील परसवाड्यामधला हा प्रकार आहे. तहसील कार्यालय, पंचायत समिती आणि शहरामध्ये त्यांनी भीक मागितलेली आहे. गावातील Pani Yojana सुरू व्हावी म्हणून त्यांनी ही भीक मागितलेली आहे. तर Bhandara जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील परसवाडा इथे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाची नळ योजना भर पावसामध्ये बंद पडलेली आहे.
आम्हाला असं असं सांगतो भाऊ की काय करू आणि काय नाही, माझ्या डिपार्टमेंटला पैसे नाही म्हणून मला ही परिस्थिती मला परसवाड्याचे उपसरपंच आली आहे भाऊ.
त्यामुळे गावामध्ये पिण्याचं पाणी येत नाहीये. अनेक वेळा अधिकाऱ्यांना सांगितलं पण पाणी योजना अद्यापही सुरू झालेली नाही.
परसवाड्याला पाणी नाही आहे भाऊ आणि तुमसर तालुक्याला या शहराला पाणी मिळतो पण माझ्या ग्रामीण भागाला पाणी नाही आहे.
शासनाकडे योजना चालवायला पैसा नसल्यामुळे ही नळ योजना बंद होती.
त्याच्यासाठी मला या तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार साहेबांना मला भीक मागायसाठी आलोय मी.
अखेर परसवाडा गावातील उपसरपंच पवन खवास यांनी तहसील कार्यालय, पंचायत समिती आणि शहरातून भीक मागून ते पैसे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांच्या टेबलावर ठेवले.
व्यवहार करून माझे भरपूर पत्र व्यवहार झालेले आहेत, तरी सुद्धा पत्र व्यवहार केल्याच्या नंतर आंदोलन केला, मोर्चे केला, मोर्चे केल्याच्या नंतर माय माऊली माझ्या गावाला नळ योजना सुरू केला.
हे पैसे घ्या पण पाणी पुरवठा सुरू करा अशी विनवणी खवास यांनी केलेली आहे.
पण आता भर पावसामध्ये अधिकारी म्हणतात तुमच्यासारखे की आमच्या डिपार्टमेंटला पैसे नाही आहेत, पैसे नसल्यामुळे माझ्या गावच्या पाणी त्यांनी बंद केला सर. आणि एकाकडे तुमसरला भरभरून पाणी आहे सर. भीक आहे, जर एवढी भीक जर तुम्हाला कमी होत असेल तर मला सांगा, परत आणखी मी भीक मागणार, पण माझ्या गावाची योजना तुम्ही चालू करा सर.
Zee 24 Taas.